नमस्कार, मी माधुरी Puneri tadkaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण पितळेचे देव कसे साफ करायचे ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला पितांबरी किंवा दही असं काहीही लागणार नाही. अगदी घरगुती साध्या सोप्या पद्धतीने आपण यांना साफ करणार आहोत. आणि हे देव आहेत, यांच्यासोबत आपली आस्था भावना जोडलेल्या आहेत, त्यामुळे आपण यांना अजिबात पाणी उकळणे किंवा असं काहीही करणार नाहीत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पाहूयात की आपण यांना कसं स्वच्छ करू शकतो. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, कोणतंही पातेलं तुम्ही इथे घेऊ शकतात आणि त्यामध्ये मी अगदी यामध्ये मी बोट बुडवू शकते एवढं कोमट पाणी घेतलेलं आहे. खूप गरम किंवा असं काही पाणी आपल्याला इथे घ्यायचं नाही. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे चिंच. घरामध्ये प्रत्येकाच्या चिंच ही असतेच, दही असतं किंवा नसतं, पण चिंच ही नेहमीच सर्वांच्या घरी उपलब्ध असते, त्यामुळे इथे मी चिंचच वापरलेली आहे आणि याचा वापर करून खूपच छान आपले देव चमकायला लागतात. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जरूर शेअर करा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. त्यानंतर आपण इथे दोन चमचे रांगोळी घेणार आहोत. रांगोळी आपल्या स्क्रबरचं काम करते. खूप छान सर्वांच्या घरी रांगोळी उपलब्ध असतेच, त्यामुळेच इथे मी रांगोळी वापरलेली आहे. तर दोन स्पून आपण रांगोळी घेऊयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे एक चमचा बेसन पीठ. इथे आपल्याला एक चमचा बेसन पीठ घ्यायचा आहे. आता आपण हे मिश्रण पूर्णपणे मिक्स करून घेऊयात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि आता आपण याला पूर्णपणे मिक्स करून घेऊयात. मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे. चिंच पाणी थोडंसं कोमट असल्यामुळे लवकर भिजल्या जाते आणि आता आपण याला थोडंसं मॅश करून घेऊयात चिंचाला. तुम्हाला जर चांदीच्या मूर्ती कशा साफ करायच्या ते पाहायचं असेल तर तो पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला पाहायला मिळेल, त्यावरती जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात. आणि अशा प्रकारे पूर्ण चिंच आपण छान यामध्ये मिक्स केलेली आहे. त्यानंतर आपण आपल्या देव घेणार आहोत, मूर्ती घेणार आहोत आणि त्या यामध्ये आपल्याला सोडायच्या आहेत. आणि एक एक मूर्ती करत आपण थोडीशी चिंच घेऊन यावरती हलक्या हलक्या हाताने चोळून घेणार आहोत. अजिबात जास्त मेहनत करायची गरज नाही. चिंच वापरल्यामुळे हे लवकर साफ होतं आणि रांगोळी असल्यामुळे अगदी बारीक बारीक याच्या ज्या डिझाईन आहेत त्यामध्ये पण ही साफ व्हायला मदत होते. पण एवढंच करून जमणार नाही, तर अजून थोडीशी प्रोसेस आपल्याला पुढे करायची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अगदी कानाकोपऱ्यामध्ये चिंच ओलसर असल्यामुळे जाते आणि त्याला अशा प्रकारे अगदी हलक्या हलक्या हाताने चोळून घ्या आणि स्वच्छ करा.
तुम्हाला जर देवाचे तेलकट झालेले दिवे साफ करायचे असतील अगदी हातही न लावता, तर तोही मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नक्की पहा. आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर छान प्रतिसाद दिलेला आहे, खूप छान छान कॉमेंट्स येत आहेत. तर खूप छान वाटतं जेव्हा तुम्ही कॉमेंट करतात की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला किंवा नाही, दोन्हीही तुम्ही सांगू शकतात. फक्त तुमचा काय प्रतिसाद आहे तो मला कळाला पाहिजे आणि त्यानुसार मी माझ्या व्हिडिओमध्ये बदल करत राहते. त्यामुळे कॉमेंट जरूर करत जा. आणि पाहू शकतात अगदी हलक्या हलक्या हाताने घासलं तरी पण हे स्वच्छ होताना दिसत आहेत. अशा प्रकारे आपण पूर्ण देवांना छान स्वच्छ चोळून घेणार आहोत आणि अगदी कानाकोपऱ्यामध्ये पण चिंच लावून घेणार आहोत, जेणेकरून सर्व बाजूने आपल्या ज्या मूर्ती आहेत त्या स्वच्छ होतील. आणि पूर्ण मी यांना चोळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि इथे मी गोमाता घेतलेली आहेत. मोठ्या मूर्ती पण तुम्ही याच प्रकारे साफ करू शकतात. पाहू शकता सध्या याचा कलर कसा आहे आणि नंतर तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल की आपण यांना अशा पद्धतीने साफ केल्यानंतर या किती स्वच्छ होतात, पूर्णपणे चमकायला लागतात. जास्त मेहनत करायची गरज नाही, कोणतेही केमिकल्स किंवा गॅस वाया घालायची गरज नाही, उकळायची गरज नाही. असं काहीही न करता अगदी घरगुती पद्धतीने आपण यांना स्वच्छ करू शकतो. आणि पूर्ण देव छानपैकी चिंचेने चोळून घेतल्यानंतर आता आपण यांना एक खास म्हणजे ब्रशने साफ करणार आहोत. इथे आपल्याला ब्रश वापरलेला घ्यायचा नाही. एक मी ब्रश फक्त देव साफ करण्यासाठी ठेवलेला आहे, त्याच ब्रशने मी नेहमी देव साफ करते. तर आता आपण ब्रशने हलक्या हलक्या हाताने यांना चोळून घेणार आहोत, कारण की कानाकोपऱ्यामध्ये आपला हात जात नाही, छोटी छोटी डिझाईन आहे त्यामध्ये चिंच अडकली जाऊ शकते, तर ती स्वच्छ होण्यासाठी आपल्याला हा ब्रश मदत करतो. अगदी थोडं थोडंसं आपल्याला याला चोळून घ्यायचं आहे आणि रिझल्ट तुम्ही पाहताल तर खरंच खूपच छान मिळतो. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आणि अशा प्रकारे पूर्ण मूर्ती मी ब्रशने चोळून घेत आहे. आणि पूर्ण मूर्ती ब्रशने छान चोळून घेतल्यानंतर आता आपण हे पाणी बाजूला करणार आहोत आणि स्वच्छ पाण्याने यांना आपण धुवून घेणार आहोत. रिझल्ट तुमच्या समोर आहे. अगदी कोणतंही केमिकल किंवा काहीही खर्च न करता आपण याला किती साध्या सोप्या पद्धतीने साफ करू शकतो. आणि पाहू शकतात देव खूप छान साफ झालेले आहेत, अगदी चमकायला लागले आहेत. अगोदर हे कसे होते आणि आता हे कसे आहेत ते तुमच्यासमोर आहे. मी बाजूला फोटो देत आहे, त्यावरती तुम्ही पाहू शकता साफ करण्या अगोदर हे कसे होते.
मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली आणि नक्की घरी ट्राय करून बघा. खूपच छान अमेझिंग रिझल्ट मिळतो आणि कमीत कमी मेहनतीमध्ये तुम्ही यांना साफ करू शकतात आणि पाहू शकतात गोमाता पण अगोदर कशी होती आणि आता ही कशी झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. त्या अगोदर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. तुमच्यासाठी त्यावरती खूप छान छान व्हिडिओच्या लिंक मी दिलेले आहेत. खूप फायदेशीर आणि घरगुती उपाय आहेत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग परत भेटूया. बाय.